तर नमस्कार मित्रांनो, आज आपण मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायरचं टायमिंगचं काम करतोय. तर टायमिंगचं काम कधी केलं पाहिजे आणि का केलं पाहिजे? तर मित्रांनो, टायमिंगचं काम हे प्रत्येक 1 लाख किलोमीटर ज्यावेळेस रनिंग होईल गाडीचं त्यावेळेस केलं पाहिजे. आणि का केलं पाहिजे? तर गाडीचं जे टायमिंगचं चेनचे लाईफ असते ते पूर्णपणे 1 लाख किलोमीटरपर्यंतच असते सर मित्रांनो. तर टायमिंगचं काम करणं खूप महत्त्वाचं आहे. ही जी चेन असते, ह्या चेनची जी लाईफ असते हे फक्त 1 लाख किलोमीटरपर्यंत असते. जर तुम्ही तशीच गाडी 1 लाख किलोमीटरच्या वरती चालवली तर गाडी रनिंगमध्ये चेन तुटून गाडीचं इंजिन लॉक होऊ शकतं आणि गाडीचा खर्च वाढू शकतो. मित्रांनो, हे जे छोटे छोटे पार्ट दिसत आहेत तुम्हाला टायमिंग किटमध्ये, हे पूर्णपणे टायमिंगचं काम करताना रिप्लेस झालं पाहिजे. त्याचबरोबर गाडीचं engine oil, water pump, water pump packing, oil pump packing आणि थर्मोस्टेट वॉल बॉडी हे पूर्णपणे नवीन टाकलं पाहिजे. मित्रांनो, जर हे काम तुम्ही टाईम टू टाईम केलं तर पुढं जाऊन तुम्हाला इंजिनची इफिशियन्सी आणि इंजिनची लाईफ जी आहे ते पूर्णपणे इन्क्रीज होऊन जाईल पुढच्या 1 लाख किलोमीटरपर्यंत. तर टायमिंगचं काम नक्की करून घ्या मित्रांनो.